आज शेंबाळपिंपरी येथे एक स्टेटस व्हॉट्सअपवर अपलोड करण्यात आलं, ज्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी यांच्यावर आपलीचा फोटो असा अटॅच करून व्हॉट्सअपला ठेवण्यात आला. संबंधित ह्या मुस्लिम समाजाचा, त्यामुळे हे हिंदू आणि मुस्लिम निर्माण झालेला आहे. तरी आम्ही यावर कारवाई करण्यासाठी पुसद पीओकडे जा पुसद पीओच्या अंतर्गत कारवाई करून गाव शांतता सुव्यवस्था आम्ही पाळण्याचा प्रयत्न करू, पण त्याच्यावर ही जी कारवाई ही झाली पाहिजे, निष्पक्ष झाली पाहिजे, कारण हे शेंबाळ गाव अति सेन्सिटिव्ह असून जे विभाग कल आहे त्यामध्ये रेड फ्लॅग म्हणलं जातं आणि या गावामध्ये दशी तीन वेळा दंगे झाल्यासारखे होतात, तर हे पुन्हा घडू नये यासाठी जे नागरिक आहेत, सक्षम नागरिक आहेत, त्याच्यानंतर जे समाजाचे उद्गोते आहेत, ते सगळेजण याच्या मागे कारवाई करण्यासाठी समोर जात आहेत आणि आता यापुढे काय होईल ते बघूयात.